आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. यंदाच्या आषाढी वारीला येत्या बुधवारी अठरा तारखेला सुरू होणार आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे देहूतून अठरा तारखेला तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आळंदीतून एकोणीस तारखेला प्रस्थान होणार आहे. त्यानिमित्ताने या पालखी सोहळ्याचा अजित पवारांनी आढावा घेतलाय. पालखी सोहळ्यात सर्व सुविधा उपलब्ध करून द्या अशा सूचना प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्यात. अशातच पुण्यातील एका कार्यक्रमात त्यांनी प्रत्येक दिंडीला वीस हजार देण्याची घोषणा केली आहे. शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने एका ज्येष्ठ नागरिकाची सायबर चोरट्यांनी सहा लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस झालाय. याबाबत एका ज्येष्ठ नागरिकाने पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार सहासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक दत्तवाडी भागात राहायला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळा कार्यक्रमात बोलत असताना प्रहार शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याची घटना घडली आहे. यावेळी अजित पवार यांनी आम्ही पण शेतकरी, आम्हाला सुद्धा शेतकऱ्यांची जाण आहे, चर्चा करून निर्णय घेतला पाहिजे असं म्हणत कार्यकर्त्यांना समज दिली आहे. स्वच्छ शहर सुंदर शहर असे देश पातळीवरील अनेक पुरस्कार मिळवून देखील शहरातील अनेक रस्त्यांवर कचरा पडलेला असतो. यावर उपाययोजना करण्याबरोबरच स्वच्छतेमध्ये नागरिकांचा सहभाग वाढावा यासाठी पुणे शहरात लवकरच विशेष अभियान राबवले जाणार आहे. स्वच्छतेच्या संदर्भात नागरिकांचा सहभाग, जनजागृती बरोबरच प्रशासकीय यंत्रणेतील त्रुटी दूर करण्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितले. पूरग्रस्त सोसायट्यांना देण्यात आलेली जमीन मालकीची करून घेण्यासाठी सुरुवातीला सहा महिने आणि त्यानंतर देण्यात आलेली तीन वर्षांची मुदत संपुष्टात आल्यानंतर या सवलतीचा केवळ अकरा सोसायट्यांनाच लाभ झाला असल्याचे स्पष्ट झालंय. त्यामुळे एकशे तीन पैकी उर्वरित ब्याण्णव साठी आणखी मुदतवाढ द्यावी अशी विनंती जिल्हाधिकारी यांनी जितेंद्र डुडी यांना राज्य सरकारकडे केली आहे. पदवीच्या विद्यार्थ्यांना नोकरी आणि रोजगारात तितकी मागणी नसते, त्यांना प्रशिक्षण बंधनकारक केले जाते. एटीकेटी आणि इतर वळवाटांचा फायदा घेऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही मोठी आहे. गुणवत्ता असलेले विद्यार्थी घडवण्यासाठी एटीकेटी सारखे नियम आणि अभ्यासक्रमांमध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज निर्माण झाली आहे, असे मत शिक्षण प्रसारक मंडळाच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस के जैन यांनी शनिवारी व्यक्त केले आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुणे विभागातील कोविड नाईन्टीन परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज विधानसभा येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत कोविडचे सौम्य स्वरूप लक्षात घेता नागरिकांनी घाबरून न जाता आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. विशेषतः वृद्ध आणि सहव्याधी असलेल्या व्यक्तींनी गर्दी टाळावी, मास्क वापरावा आणि हात स्वच्छ ठेवावेत असे निर्देश त्यांना दिलेत. देशभरात बांगलादेशी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घुसखोरी केली असून मुंबई, पुण्यासह अनेक ठिकाणाहून हे बांगलादेशी वेळोवेळी सापडत आहेत. आज चार बांगलादेशी नागरिकांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. लष्कराचा गुप्तचर विभाग आणि कोंढवा पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईत चार बांगलादेशी नागरिकांना पकडण्यात आलं. पुणे शहरात दिवसेंदिवस घरफोड्यांचे प्रमाण वाढतच चाललंय. शहरात शुक्रवारी घरफोडीच्या तीन घटनांमध्ये सव्वीस लाख शहाण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याचे फिर्यादींनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. पहिल्या घटनेत रविवार पेठेतील रामलीला ज्वेलर्स हे सोन्याचे दुकान चोरांनी मध्यरात्री फोडले. दुकान मालक राजीव खताळ यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दुकानातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह हिऱ्याचे दागिने आणि रोख रक्कम असा चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हाळे करतायत. दुबईला औषध निर्यात करण्याची बतावणी करून चार कोटी चाळीस लाखांची औषधे घेऊन एका औषध वितरकाची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी दोघांविरुद्ध विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यांनी अशा पद्धतीने आणखी काही वितरकांची फसवणूक केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.